नमस्कार, मी शीतल, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज तुमच्यासोबत छान असं पार्टीवेअर डिझाईन डिझायनर साड्यांचं कलेक्शन शेअर करणार आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये डेली यूजच्या साड्याही बघणार आहोत. आपल्याला नेहमीच डेली यूजच्या साड्या ह्या लागतच असतात आणि आपल्याला नवीन काहीतरी साडीमध्ये हवं असतं, तर यामध्ये तुम्हाला नक्कीच त्या साड्यांची मदत होणार आहेत आणि तुम्ही ह्या सर्व साड्या ऑर्डर करू शकता. कमेंट सेक्शनमध्ये जाऊन कमेंट्स करू शकता. साडी कशी ऑर्डर करायची त्यावर नक्कीच रिप्लाय दिला जाईल आणि तुम्हाला ह्या सर्व साड्या कशा वाटल्या तेही कमेंट्स करून नक्की सांगा. अजून तुम्हाला कोणत्या प्रकारच्या साड्या बघायला आवडतील तेही तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट्स करून सांगू शकता. तसेच साडी आवडत असल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या ठिकाणी तुम्ही ही जी साडी बघत आहात ती पूर्णपणे जरदोसी वर्कची साडी आहे. छान अशी कटवर्कची यावर बॉर्डर दिलेली आहेत आणि कटवर्क बॉर्डरही पूर्णपणे डिझायनर आहेत. साडी वेअर केल्यानंतर बघतच असाल किती छान असा लुक येत आहेत. अगदी सिंपल सोबर लाईटवेट अशी पार्टीवेअर साडी हवी असल्यास ही साडी नक्कीच तुम्ही ऑर्डर करू शकता. अगदी कमी रेंजमध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे. यावरचं वर्क बघा, पूर्णपणे एम्ब्रॉयडरी जरदोसी वर्क आहेत. काठाला छान असं वर्क दिल्याने आपली साडी खरंच खूप सुंदर दिसते. यामध्ये आपण चार कलर बनवलेले आहेत. चारही कलर अगदी न्यू ट्रेंडी आहेत. तुम्ही यापैकी कुठलाही कलर घेतला तर नक्कीच सुरेख दिसणार आहेत. त्यानंतर सध्याची फेमस अशी साडी तीही आपण आणलेली आहेत अगदी कमी रेंजमध्ये. कपडा क्वालिटी अगदी सॉफ्ट आहेत. डेली यूजसाठी तुम्हाला छान अशी साडी हवी असेल तर ही साडी नक्कीच ऑर्डर करू शकता. पूर्णपणे ही साडी प्लेन आहेत. काठाला छान असं सिक्वेन्सचं वर्क दिलेलं आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस दिलेला आहे. यामध्ये बघा छान असे कलर्सही आपण आणलेले आहेत. या ठिकाणी बघा हा छान असा जांभळा कलर आहे, त्यावर किती छान असं सिरोस्की वर्क आहेत आणि कॉन्ट्रास्ट असं ब्लाऊज दिलेला आहे. तर या ठिकाणी बघा ही साडी खरंच डेली यूजसाठी खूप सुंदर आहेत. नेहमीच्या त्याच त्याच प्रिंटेड साड्या वापरून जर कंटाळले असाल तर ही साडी नक्कीच ऑर्डर करू शकता. यामध्ये बघा आपण जवळजवळ चार ते पाच कलर बनवलेले आहेत. कोणताही कलर यामध्ये तुम्ही घेतला तर नक्कीच तुम्हाला आवडणार आहे. कपडा हा अगदी सॉफ्ट आहे, हलका फुलका असल्याने आपण दिवसभर वेअर केलं तरीही ही बिलकुलही हेवी अशी वाटणार नाही. छोट्या मोठ्या फंक्शनसाठी ही साडी खरंच खूप सुरेख आहेत आणि सध्याची फेमस अशी ही साडी आहे. हा कलर तर खरंच खूप सुरेख दिसतो, जांभळा आणि विथ येलो कलरचं ब्लाऊज आहे, तर हा कलरही सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. आणि त्याच्याच उलटं कलर मॅचिंग म्हटलं तर छान असा हा येलो कलर आणि त्यावर कॉन्ट्रास्ट असं जांभळ्या कलरचं ब्लाऊज आहे. हा कलरही सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत.
तर हा कलर खरंच वेअर केल्यानंतर अगदी सुरेख दिसत असतो. तर नक्कीच तुम्ही ही साडी ऑर्डर करू शकता. या ठिकाणी बघा आपण यामध्ये छान असा आकाशी कलरही बनवलेला आहे. त्यावर छान असं राणी पिंक कलरचं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे आणि साडीला पूर्णपणे पायपिंग दिलेली असल्याने साडी खरंच खूप सुंदर दिसते. तर यामधील कुठलाही कलर तुम्ही ऑर्डर करा, कमेंट सेक्शनमध्ये जाऊन कमेंट्स करा, त्यावर नक्कीच रिप्लाय दिला जाईल. साडी कशी ऑर्डर करायची तेही सांगितले जाईल. आणि या सर्व साड्या तुम्हाला सेल असल्याकारणाने कमी रेंजमध्ये मिळत आहेत, तर लवकरात लवकर ऑर्डर करा. त्यानंतर तुम्हाला डेली यूजसाठी जर साडी हवी असेल तीही अगदी न्यू अशी, तर ही साडी बघा आपण न्यू लॉन्च केलेली आहेत. प्राईजही अगदी कमी आहेत. या ठिकाणी बघा अगदी सॉफ्ट शिफॉन कपडा आहे, छान असं त्यावर चेक्सचं वर्क केलेलं आहे आणि छान असा काठालाही छान असा आपण सिल्कचा काठ दिलेला आहे, त्यामुळे ही प साडी खरंच खूप सुंदर दिसते. सॅटिन सिल्क पट्टा असल्याने साडीचा लुक हा खरंच उठून येत असतो. या ठिकाणी ब्लाऊज पीस तुम्ही अशा प्रकारे स्टिच केलं तर ब्लाऊजच्या काठालाही छान असा सॅटिनचा पट्टा येणार आहे आणि पूर्णपणे चेक्समध्ये ही साडी आहे. सध्या चेक्स पॅटर्नही खूप ट्रेंडमध्ये आहेत. यामध्ये आपण डार्क कलर मॅचिंग आणि लाईट कलर मॅचिंग असे दोन्हीही बनवलेले आहेत. हा कलरही बघा किती सुरेख दिसत आहेत. डेली यूजसाठी ही साडी खरंच खूप योग्य आहे. तसेच तुम्हाला कुणाला देण्या घेण्याकरता साड्या हव्या असतील तर ही साड्या खरंच खूप सुरेख आहेत. या साड्या तुम्हाला अगदी कमी रेंजमध्ये मिळत आहेत. कपडा क्वालिटी ए वन आहे. छान असा शिफॉन कपडा खरंच खूप अंगाला चापून चोपून बसतो आणि दिसायलाही खूप रिच फॅब्रिक वाटत असतं. सॅटिन पट्ट्यामुळे साडीचा लुक हा उठून येत असतो. तर नक्कीच तुम्ही ही साडी ऑर्डर करू शकतात. त्यानंतर आपण एक छान अशी न्यू साडी आणलेली आहे. या साडीला बघा पूर्णपणे फ्लावरची प्रिंट आहे. छान अशी सॉ सॉफ्ट असा शिफॉन जॉर्जेट कपडा आहेत आणि पूर्णपणे फ्लावर यावर दिलेले आहेत आणि काठाला पूर्णपणे मोत्याची बॉर्डर दिलेली आहेत. यामध्ये बघा जवळजवळ आपण चार ते पाच कलर बनवलेले आहेत. हे चारही कलर अगदी ट्रेंडी कलर आहेत. तुम्हाला साडी ओपन केल्यानंतर समजतच असेल की कपडा किती सॉफ्ट आहेत आणि काठाला जी मोत्यांची लेस दिलेली आहे त्यामुळे साडी ही अगदी रिच अशी वाटत असते. छान अशी फ्लावर प्रिंटमध्ये साडी आहे. ही साडी तुम्ही कुणाला नेसवायसाठी घेतली तरच तरीही खूप सुरेख वाटणार आहेत, कारण ह्या सगळ्या साड्या तुम्हाला अगदी कमी रेंजमध्ये मिळणार आहेत. कलरही बघा किती न्यू असे कलर आहेत. हा कलरही बघा किती सुरेख दिसत आहेत आणि अगदी थ्री डी प्रिंट यावर आहेत, त्यामुळे साडी ही अगदीच उठून दिसते आणि फ्लावर प्रिंटही सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. तर नक्कीच तुम्ही ही साडी ऑर्डर करू शकतात.
अगदी न्यू कॉन्सेप्ट आपण यामध्ये आणलेला आहे. छान अशी मोत्यांची लेस दिलेली आहे, त्यामुळे साडी ही अगदीच रिच वाटत असते. छोट्या मोठ्या प्रोग्रामलाही तुम्ही ही साडी घालू शकता, दिवसभर वेअर करू शकता, तरीही तुम्हाला हेवी अशी वाटणार नाहीत. यामध्ये बघा हे चार कलर आहेत, तेही खूप सुरेख आहेत. तर तुम्हाला या सर्व साड्या कशा वाटल्या कमेंट्स करून नक्की सांगा. अशा छान छान साड्या बघण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा, तसेच फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा.